नमस्कार. सर्वात आधी माझ्या मित्रमैत्रिणींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला ही दिवाळी आनंदाची व भरभराटीची जावो अशी ईश्वराला प्रार्थना. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये diwali special मसूर डाळीचा facepack कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यामुळे विनंती आहे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. त्यासाठी आपणाला लागणार आहे दोन ते तीन चमचे मसूर डाळ, दुसरा घटक लागणार आहे थोडंसं दूध आणि तिसरा घटक लागणार आहे एक किंवा दोन बदाम. सर्वात अगोदर आपण एका वाटीत किंवा दोन ते तीन चमचे मसूर डाळ घेऊया. दोन ते तीन चमचे मसूर डाळ घेऊया. यातच आपण एक ते दोन बदाम टाकूयात. एक ते दोन बदाम टाकूया. आता ही डाळ छान फुलेपर्यंत आपण याला मसूर डाळ ही मसूर डाळ या दुधामध्ये टाकून भिजत ठेवायची आहे. चार ते पाच तास आपण भिजत ठेवायची आहे. मैत्रिणींनो, आता आपण या दुधामध्ये ही मसूर डाळ टाकून भिजत ठेवायचं आहे चार ते पाच तासासाठी. मी याच्यामध्ये मसूर डाळ टाकून भिजत ठेवलेलं आहे. त्यामध्ये हे दोन बदाम सुद्धा टाकून भिजायला ठेवायचं आहे. त्याला चार ते पाच तास छान भिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे की मसूर डाळीमध्ये मोठ्या प्रमाणात मॅग्नेशियम, पोटॅशियम असते. तसेच मसूर डाळीत आयरन सुद्धा मुबलक प्रमाणामध्ये असते आणि फायबर, व्हिटॅमिन सी सुद्धा असते, जे चेहऱ्यावरील डाग कमी करतं आणि चेहऱ्यावर ग्लो आणण्यास अतिशय रामबाण काम करतं. दुधामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. तसेच दुधामध्ये दुधामध्ये vitamin B twelve, vitamin A मोठ्या प्रमाणामध्ये असतो, जे चेहऱ्यावरील डाग कमी करण्यास आणि रंग उजळण्यास अतिशय महत्त्वाचं काम करतो. म्हणून या फेस पॅकमध्ये आपण दुधाचा वापर केलेला आहे. तसेच बदामामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ई मोठ्या प्रमाणात असते, जे आपल्या चेहऱ्या चेहऱ्यासाठी व केसासाठी खूप उपयुक्त आहे. मैत्रिणींनो, आपण आता चार ते पाच तास झालेले आहेत. आपण याची आता छानपैकी मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेऊया. आता ही मसूर डाळ छान फुललेली आहे. आपण याची पेस्ट तयार करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता मी याची खूप छानपैकी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही याला क्रीम म्हणू शकता किंवा facepack म्हणू शकता. हा facepack तुमच्या चेहऱ्याला छानपैकी अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. असं संपूर्ण चेहऱ्याला तुम्ही लावून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटे असंच लावून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर हा facepack जेव्हा हलकासा सुकेल त्यावेळेला तुम्ही दुधामध्ये आपले बोटं डीप करून थोडंसं हलक्या हाताने तुमच्या चेहऱ्याला मसाज करायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर मग तुम्ही तुमचा चेहरा साध्या पाण्याने धुवून घेऊ शकता. याच्या पहिल्याच ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर फरक दिसणार आहे. मैत्रिणींनो, हा फेसपॅकचा व्हिडिओ मी खास तुम्हाला दिवाळीसाठी बनवला आहे. इतरांपेक्षा वेगळा लुक तुम्हाला हा नक्की देणार आहे. तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करून पाहू शकता की मसूर डाळीचा आपला रंग उजळण्यास खूप फायदेशीर असतं. मैत्रिणींनो, तुम्ही हा facepack नक्की ट्राय करा आणि तुमचे रिझल्ट माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, तुम्हाला पुन्हा एकदा happy diwali. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.